नमस्कार, मी रामचंद्र ज्योती नाळे, मुक्काम पोस्ट दुधेबावी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. या ठिकाणी माझी एस एस एन व्हरायटीची 1 एकर द्राक्ष बाग आहे आणि यावर्षी हा माझ्या बागेचा दुसरा सीझन आहे. गेल्या वर्षी मी थोडंसं आयडियल कंपनीच्या संपर्कात नव्हतो, त्यांचं मार्गदर्शन मला नव्हतं. मात्र गेल्या वर्षी मला फक्त 4 टनच उत्पन्न मिळालं. मात्र यावर्षी मी आयडियल कंपनीचे जाधव साहेब आहेत, त्यांचं पहिल्यापासून काडी तयार करण्यापासून ते छाटणी पासून सर्व आत्तापर्यंतचं मार्गदर्शन घेतलं आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळं मला यावर्षी बागेमध्ये आमूलाग्र बदल झाल्यासारखं वाटत आहे. अगदी छाटल्यानंतर मी आयडियलचीच कावपेस वापरली, पहिल्यांदाच वापरली आणि त्या कावपेसचे रिझल्टसुद्धा अतिशय छान मिळाले. म्हणजे घडाची लांबी असेल, संख्या असेल किंवा पानाला येणारा हिरवा रंग असेल तो सुद्धा प्रकर्षानं जाणवत होता. त्यानंतर फ्लावरिंगच्या सीझनमध्ये एकूण आम्ही 4 वेळा डीप घेतलं. त्यामध्ये आयरेस, आयकोस यासारखी जी औषधं आहेत यांना मला घडांची साईज होण्यामध्ये अतिशय महत्त्वाची मदत मिळाली. त्याचबरोबर रेग्युलर फवारणीमध्ये आयडियलचे आम्ही सर्व प्रॉडक्ट वापरले. मग त्यामध्ये आयओझोन असेल, R1 R2 असेल, त्यानंतर ऑक्सिग्रीन असेल, ऑक्सिसील असेल किंवा ड्रीपमधून देणारी खतंसुद्धा मी आयडियलची वापरली. आणि खास करून ग्रेप ब्लूम फेज 1 आणि ग्रेप बूम फेज 2 आणि हे वापरल्यानंतर मला लक्षात आलं चांगले किंवा जमिनीमध्ये जी काही खतं आहेत त्या खतांचं अपटेक होण्याचं प्रमाण अतिशय चांगलं वाढतं. त्यामुळं या मण्यांची साईज, घडांची साईजसुद्धा अतिशय चांगली आहे. याला थोडंसं चकाकी म्हणतो तीसुद्धा खूप चांगली आहे. सध्या आता मी स्वीटबेरी आणि ऑक्सिपोटॅसचा एक स्प्रे घेतलेला आहे, तरीसुद्धा आपल्याला कळून येईल किंवा मण्यांचा रंग किंवा घडाचा रंग आहे तो सुद्धा चांगला झाला आहे. शुगर आत्ता 16पर्यंत आहे आणि उद्या एक तोच हात घेणार आहे स्वीटबेरी आणि ऑक्सिपोटॅसचा आणि मग एक 2 ते 3 दिवसानं बाग हार्वेस्टिंगला देणार आहे. माझी बाग अर्ली सीझनला धरलेली होती आणि बागेची छाटणी 25 ऑगस्ट 2025 रोजी केलेली होती. त्यानंतर यावर्षी 15 मेपासून लागून राहिलेला सततचा पाऊस, म्हणजे बऱ्याच वेळा फवारणी करणंसुद्धा अवघड व्हायचं किंवा बागेमध्ये सुद्धा येता येत नव्हतं. त्यामुळं फ्लावरिंग स्टेजमध्ये थोडीशी भीती वाटत होती की हे पावसाळी वातावरण असल्यामुळं घडकूज होते की काय असं. मात्र मला जाधव साहेबांनी जी औषधं दिली, फवारणीचे डोस शेड्यूल जे दिलं आणि त्याचा मला इतका फायदा झाला की म्हणजे घडकूज वगैरे असं प्रमाण अतिशय कमी झालं आणि त्यामुळं आज या ठिकाणी आपल्याला हा एवढा माल या ठिकाणी दिसून येतो आहे. सध्या मार्केटमध्ये 120-25 पासून 140 रुपयेपर्यंत प्रति किलो द्राक्षाचा रेट चालू आहे आणि आपला मालही यावर्षी चांगला आहे. साधारण आमच्याकडं एक 2-3 व्यापारी आत्तापर्यंत येऊन गेलेले आहेत, त्यांनी 135 140 रुपयानं मागणी केलेली आहे. व्यवहार अजून झालेला नाही, मात्र 1-2 दिवसामध्ये हा व्यवहार होऊन जाईल. म्हणजे गतवर्षीपेक्षा यावर्षी दरही चांगले आहेत आणि प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा आयडियलचं जे मार्गदर्शन मिळालं त्यामुळं आम्हाला उत्पन्नसुद्धा यावर्षी जास्त मिळालेलं आहे.